बालाजीनगर येथे वॉचमन राहत असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये चोरी, रोख रकमेसह मोबाईल असा 30 हजाराचा मुद्देमाल लंपास. बालाजीनगर येथे अपार्टमेंटमधील वॉचमन राहत असलेल्या पत्र्याच्या शेडमधून 25,000 रोख आणि मोबाईल असा 30 हजाराचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी लंपास केला. या प्रकरणी दत्तात्रय लक्ष्मण इंगळे, वय वर्ष 23, राहणार बालाजीनगर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की दत्तात्रय इंगळे हे आपल्या कुटुंबियांसह संजयनगर परिसरात बालाजीनगर येथे असणाऱ्या बिरनार हाईट्स या अपार्टमेंटमधील वॉचमनसाठी असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये राहतात. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास घरातील सर्वजण झोपलेले असताना अज्ञात चोरट्यांनी उघड्या दरवाजातून प्रवेश करत घरात ठेवलेली 25 हजाराची रोकड व एक मोबाईल असा एकूण 30,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास करत पोबारा केला. सदर चोरीची घटना पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. यानंतर दत्तात्रय इंगळे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.